कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांनी हल्लीच एक पत्र लिहिलं, ते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दुसरं म्हणजे ते पुरातत्व खात्यासाठी. ते यासाठी किल्ले रायगडावरती जे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे, समाधीच्याच पाठीमागं जर कधी आपण बघितलं तर तेथे आपल्याला वाघ्या कुत्र्याची समाधी किंवा पुतळा बघायला मिळतो. तर ते काढण्यासाठी मित्रांनो, जर कधी हा वाघ्या कुत्र्याचा वाद बघितला तर हा वाद आजपासून नाहीये, हा वाद वर्षांपासून चालत आलेला आहे आणि त्यामुळे मित्रांनो लगेच लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा यायला चालू झालेला आहे. तर मित्रांनो, थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की संभाजीराजांनी या आपल्या पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे, इतिहासकार आहे ते काय म्हणतात या वाघ्या कुत्र्याबद्दल. जर कधी आपण प्रथम किंवा द्वितीय जर संदर्भ बघितले किंवा जर ऐतिहासिक पुरावे बघितले, वाघ्या कुत्र्याचे उल्लेख आपल्याला भेटत नाही. तर मग हा वाघ्या कुत्र्याचा जन्म कधीपासून झाला आणि याची मूर्ती वगैरे कधी स्थापन झाली, या सर्व गोष्टींचा आढावा आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला नक्की राहायचं आहे आणि व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करायचा आहे आणि व्हिडिओची जी लिंक आहे ती आपल्या मित्रमंडळींपर्यंत सुद्धा नक्कीच पोहोचायची आहे. छत्रपती संभाजीराजे आपल्या पत्रात म्हणतात, अखंड भारताचे श्रद्धास्थान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीच्या लगतच कलोपकल्पित कुत्र्याचे समाधी वा पुतळा उभारणे हे म्हणजे महाराष्ट्राचे दुर्दैव आहे. श्रद्धेची कुचेष्टा व छत्रपती शिवाजी महाराज यांची एक प्रताडणा आहे. आणि यापुढे ते असं सुद्धा म्हणतात की वाघ्या कुत्र्याचे कोणतेही उल्लेख आपल्याला समकालीन ग्रंथांमध्ये किंवा जे समकालीन पुरावे आहे त्यामध्ये आपल्याला आढळत नाही. तर त्यामुळे ही जी वाघ्या कुत्र्याची समाधी आहे ही लवकरात लवकर काढली पाहिजे म्हणून या कुत्र्याचा उल्लेख भेटतो की नाही भेटतो म्हणून. मित्रांनो, सर्वात अगोदर जो इतिहास असतो तो इतिहास कोणी बदलू शकत नाही. इतिहास समजून घेण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला माहिती करायचं असतं ते म्हणजे कोणते अस्सल पुरावे आहे का. प्रथम, द्वितीय, तृतीय हे संदर्भ असतात, त्यामध्ये जे प्रथम संदर्भ असतात त्यांना आपण एकदम जवळचे मानतो. मित्रांनो, जर कधी प्रथम आणि द्वितीय संदर्भ बघितले तर त्यामध्ये कुठेही साध्या कुत्र्याचा सुद्धा उल्लेख आपल्याला मिळत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्याच आज्ञेने शिवभारत हा ग्रंथ लिहिला. जर कधी शिवाजी महाराजांचा एवढा प्रिय कुत्रा होता तर त्याचा उल्लेख कुठे ना कुठे तरी शिवभारतात आला असेल. आणि एवढंच नाही, सभासद बखर असेल किंवा एक्क्याण्णव कलम बखर असेल किंवा चिटणीस बखर असेल किंवा मग पोर्तुगालचे पत्र असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे एवढा मोठा पत्र व्यवहार होता तर त्या पत्र व्यवहारामध्ये सुद्धा कुठे आपल्याला वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आपल्याला दिसत नाही. तर मित्रांनो, मग प्रश्न येतो की हा वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आला कुठं? तर वाघ्या कुत्र्याचा हा जो उल्लेख येतो तो म्हणजे जवळपास छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या दोनशे वर्षानंतर चिंतामण गंगाधर गोगटे यांनी महाराष्ट्र देशातील किल्ले हे पुस्तक लिहिलं. त्याचे दोन भाग होते, एक भाग म्हणजे अठराशे शहाण्णव ला प्रकाशित झाले आणि दुसरा भाग म्हणजे ते एकोणावीसशे सात ला प्रकाशित झाले. तर त्यामध्ये या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख भेटतो. त्यामध्ये मग ते असं म्हणतात की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू होतो तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला किल्ले रायगडावरती, जेव्हा महाराजांचं प्रेत पालखीमधनं जर कधी आपण बघितलं तर जगदीश्वराच्या समोर त्यांच्यावाली अंत्यसंस्कार केले तिथपर्यंत नेलं जातं, तेव्हा सुद्धा हा कुत्रा, तेव्हा त्या कुत्र्याला नाव वगैरे काही दिलेलं नाही, तेव्हा फक्त एवढं म्हटलं जातं की तो कुत्रा जो की महाराजांना खूप जास्त प्रिय होता तर तो महाराजांच्याच प्रेतासोबतच तिथपर्यंत गेला. आणि जेव्हा मग महाराजांचे पूर्ण अंत्यसंस्कार झाले, अंत्यसंस्कार झाल्यानंतर सर्वजण वापस यायला निघाले. जेव्हा जी महाराजांची पालखी होती ती सुद्धा वापस येण्यासाठी निघाली, तर तेव्हा त्या कुत्र्याने पालखीकडे बघितलं आणि त्या पालखी मग खाली वाटली. तर त्यावेळेस मग कुत्र्याने अग्नीमध्ये उडी मारली आणि स्वतःला संपवलं असं म्हटलं जातं. आणि मग पुढे चालून एकोणावीसशे चौदा मध्ये या पुस्तकाचा संदर्भ घेऊन राम गणेश गडकरी यांनी आपला राजसन्यास हे नाटक रचलं. तर तेव्हा या नाटकामध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख करतात. आणि मित्रांनो, वाघ्या कुत्रा हा होता याचे जर कधी संदर्भ द्यायचं म्हटलं तर यासाठी तर्क असा एक दिला जातो की जेव्हा मग छत्रपती शिवाजी महाराज हे दक्षिण दिग्विजयाची मोहीम करतात तर त्यावेळेस त्यांचा संपर्क येतो तो म्हणजे मल्लम्मा नावाच्या स्त्रीसोबत. तो जो काही प्रसंग होतो, मल्लम्मा नावाची स्त्री आहे तिला महाराज बहीण मानतात. त्यानंतर ती जी मल्लम्मा आहे ती मग छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प कोरते आणि त्या शिल्पामध्ये मग असं जे छत्रपती शिवाजी महाराज असेल आणि त्यांच्या शेजारी एक कुत्र्यासारखं शिल्प दाखवलं जातं. त्यामध्ये पण असं प्रॉपरली दिसत नाही की हे कुत्र्याचंच शिल्प आहे म्हणून. तर त्या शिल्पाचा आधार घेऊन मग असं म्हटलं जातं की तो वाघ्या कुत्रा होता म्हणून. इंग्रजांचे पण जर कधी आपण काही कागद बघितले तर त्यामध्ये आपल्याला जे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे त्याच्याच बाजूला एक चौथारा असल्याचे उल्लेख आपल्याला मिळतात. आपल्या सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची पत्नी म्हणजे पुतळाबाई या छत्रपती संभाजी राजांच्या परवानगीने त्या सती गेल्या होत्या आणि त्या जी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे त्याच्याच आसपास सती गेलेल्या होत्या. तर ते चौथारा हा पुतळाबाईंचा आहे असं सुद्धा मानण्यास नाकारता येत नाही. तर मग काही इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की ती वाघ्या कुत्र्याची समाधी नसून तिथे पुतळाबाईंचा चौथारा होता म्हणून. हा थोडक्यात व्हिडिओ होता वाघ्या कुत्र्याबद्दलचा जो विवाद चाललेला आहे त्याबद्दलचा. आणि थोडक्यामध्ये तुम्हाला जर कधी सांगायचं म्हटलं की वाघ्या कुत्र्याची जी समाधी आहे ती काढण्यासाठी आताच एवढा काबर जोर दिला जातोय, तर मित्रांनो जेव्हा ती वाघ्या कुत्र्याची समाधी किंवा तो जो पुतळा होता तो बसवला गेला होता तो म्हणजे एकोणावीसशे छत्तीस मध्ये, म्हणजे जवळपास आता काही वर्षांनी त्याला शंभर वर्ष पूर्ण होईल. आणि जेव्हा शंभर वर्ष पूर्ण झाले आणि मग ते चालल्या जातं ते म्हणजे पुरातत्व खात्याच्या संरक्षित स्मारकाकडे. आणि त्यानंतर जर कधी एखादं स्मारक काढायचं म्हटलं तर त्यासाठी खूप जास्त लंबी प्रोसेस सुद्धा असते आणि तेव्हा मग ते खूप जास्त अवघड सुद्धा जाऊ शकतं. तुम्हा सर्वांचे काय विचार आहे हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि मला तरी वाटतं की या व्हिडिओच्या मार्फत तुम्हा सर्वांचं जे पण काही कन्फ्युजन होतं ते दूर नक्कीच झाले असेल. व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तुम्हा सर्वांना परत एकदा जय शिवराय.